नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 23 मे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण सुरू करूया 23 मेचे पाठ. ठीक आहे. आजचा कालचा प्रश्न होता, कोणत्या IITने अलीकडेच तुर्की विद्यापीठासोबतचे सर्व शैक्षणिक करार रद्द केले आहे? त्याचं उत्तर होतं IIT मुंबईने रद्द केलेले आहे. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, सरोज घोष यांचे 17 मे 2025 रोजी वयाच्या कितव्या वर्षी अमेरिकेतील सिएटल येथे निधन झाले आहे असा प्रश्न विचारलाय. तर वयाच्या 89 वर्षी निधन झाले आहे. तर ते कोण आहे आपण डिटेल पाहूया. भारताने विज्ञान संवाद आणि शिक्षण क्षेत्रातील सर्वात दूरदर्शी विचारसरणीच्या व्यक्तीला गमावले आहे. भारताच्या विज्ञान संग्रहालय चळवळीचे जनक म्हणून सर्वत्र गौरवले जाणारे डॉक्टर राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषदेचे संस्थापक आणि महासंचालक म्हणून त्यांनी कार्य केलेले आहे. नाव त्यांचं सरोज घोष. ठीक आहे, सरोज घोष. दुसरा प्रश्न, कोणत्या देशाने गोल्डन डोम नावाच्या क्रांतिकारी क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीच्या विकासाची घोषणा केली आहे? सॉरी, तुम चुकून झालेलं आहे. ठीक आहे, तो उत्तर काय आहे? अमेरिका आहे. उत्तर काय आहे? अमेरिका आहे. ठीक आहे, त्याचं नाव काय देशाचं? अमेरिका देशाने केलेलं आहे गोल्डन डोम, लक्षात ठेवा. भविष्यातील संरक्षण क्षमतेच्या दिशेने एक धाडसी पाऊल टाकत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरुवातीच्या काळात 175 अब्ज डॉलरचा खर्च अपेक्षित आहे. जानेवारी 29 पूर्वी हा प्रणाली कार्यान्वित होईल अशी ट्रम्प यांची अपेक्षा आहे. अवकाश आधारित बहुस्तरीय क्षेपणास्त्र ढाल आहे. चीन आणि रशियाने अस्थिरता निर्माण करणारी म्हणून टीका केली आहे. आणि याचे प्रमुख अधिकारी जनरल मायकल गुएटिटलिन अवकाश ऑपरेशनचे उपप्रमुख आहेत. लक्षात ठेवा, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. गोल्डन डोम हे क्षेपणास्त्र कोण तयार करतंय? तर अमेरिका. आणि जानेवारी 2029 पूर्वी हे तयार होईल असं डोनाल्ड ट्रम्पचं मत आहे. 175 अब्ज डॉलरच्या वरती खर्च अपेक्षित आहे. पुढे तिसरा प्रश्न, भारतातील वन्यजीव संवर्धनासाठी एक ऐतिहासिक प्रगती करताना गुजरात वन विभागाने गेल्या 5 वर्षात आशियाई सिंहाच्या संख्येत टिंबटिंब वाढ नोंदवलेली आहे. तर किती टक्के वाढ नोंदवलेली आहे असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे 32% वाढ झालेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे. हा 25 मध्ये 891 सिंहापर्यंत पोहोचली आहे. सकारात्मक कल प्रोजेक्ट लायन सारख्या उपक्रमाअंतर्गत सुरू असलेल्या संवर्धन प्रयत्नांचे आणि अधिवास व्यवस्थापनाचे यश दर्शवते. ठीक आहे, सिंहाची संख्या वाढलेली आहे गुजरात राज्यात असं सांगितलं जातं. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन चौथा. ठीक आहे, ओके. महाराष्ट्र सरकारने ओला आणि उबेर सारख्या ॲप आधारित कॅब सेवा त्यांचे बहुप्रतीक्षित धोरण अधिसूचित केले आहे. तर ॲग्रीगेटर नावाने ते धोरण अधिसूचित केले आहे. या धोरणात भाडे, चालक प्रशिक्षण, एव्ही दत्तक घेणे तसेच रद्द करण्यासाठी आर्थिक दंड यासाठी नियम समाविष्ट आहे. उबेर ओला चालकाने वैध कारणांशिवाय बुकिंग रद्द केले तर भाड्याच्या 10% किंवा 100 रुपये जे कमी असेल ते दंड चालकावर आकारला जाईल. असा पूर्णपणे एक भाग आहे तो सर्व याच्यामध्ये असणार आहे ॲग्रीगेटरमध्ये. ठीक आहे, चलो पाचवा प्रश्न, PM Narendra Modi यांनी तेलंगणातील किती रेल्वे स्थानकांचे व्हर्च्युअल उद्घाटन केले? तर 3 रेल्वे स्टेशनचे उद्घाटन केलेले आहे, ज्यामध्ये बेगमपेठमधील परिपूर्णपणे महिला संचलित रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. एक बेगमपेठ हे पूर्ण महिला चालवतात, लक्षात ठेवा. आणि तेलंगणातील 3 अमृत भारत स्टेशन तयार केले गेले आहेत. एक नंबर एक बेगमपेठ, दुसरा आहे वारंगल आणि तिसरा आहे करीमनगर. जनतेला समर्पित करण्यात आले. आधुनिक प्रवासी सुविधांसह प्रत्येकी 25 कोटी रुपये खर्च करून त्यांचा पुनर्विकास करण्यात आलेला आहे. म्हणजे अमृत भारत स्टेशननुसार आता तेलंगणामध्ये 3 रेल्वे स्टेशन तयार झाले आहेत, बेगमपेठ, वारंगल आणि कुठलं करीमनगर. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, पहिल्या खेलो इंडिया बीच गेम्स 25 आहे ना, दीव, इथं दीव पाहिजे, ठीक आहे, दीव, दादरा नगर हवेली आणि दमन येथे होणार असून किती खेळांचा समावेश आहे? तर टोटल 6 खेळांचा समावेश आहे. 19 ते 24 मे दरम्यान होणार आहे. दीव, दादरा नगर हवेली, दमन केंद्रशासित प्रदेशात होणार आहे. 1000हून जास्त खेळाडू सहभाग होणार आहेत. या खेळामुळे समुद्र किनाऱ्यावरील खेळांकडे राष्ट्रीय लक्ष वेधले जाईल आणि पर्यटनाला पण चालना मिळेल. एकूण खेळ आहे 6 खेळ आहेत. Beach games, football, volleyball, sepak takraw, kabaddi, pencak silat आणि खुल्या पाण्यात पोहणे यांचा समावेश असेल आणि मलखांब आणि टॅग ऑफ वॉर हे प्रात्यक्षिक खेळ असतील. ठीक आहे. आणि आता पाहायला गेलं सध्या खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा जम्मू काश्मीर आणि गुलमर्ग झाले. आणि याच्यामध्ये पाहायला गेलं आपला जो आर्मी आहे तो फर्स्ट नंबरवरती आहे. खेलो इंडिया पॅरा खेळ दिल्लीमध्ये झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि खेलो इंडिया युवा खेळ बिहारमध्ये ही 7वी आहे, लक्षात ठेवा. आणि पहिल्या खेलो इंडिया बीच गेम्स जर पाहायला गेलं तर दीव, दादरा नगर हवेली, दमन येथे झालेलं आहे. ठीक आहे. आपल्याला संपूर्ण भाग आपण घेत असतो, प्रत्येक पार्ट आपण तयार प्रयत्न करतो जे बरं परीक्षेला इम्पॉर्टंट पार्ट काय असणार आहे. ठीक आहे. सातवा प्रश्न आपण पाहतोय मित्र हो, कोणत्या मंत्रालयाने राष्ट्राच्या शूरवीरांना सन्मानित करण्यासाठी एक देश एक धडकन उपक्रम सुरू केला आहे? तर संस्कृती मंत्रालयाने सुरू केला आहे.
संस्कृती मंत्रालयाने एक देश एक धडकन हा एक शक्तिशाली आणि बंधनकारक उपक्रम सुरू केला आहे. एकतेची भावना, देशभक्तीचा उत्साह आणि तिरंग्याबद्दल आदर वाढवणे. उपक्रमाचा भाग म्हणून प्रमुख सांस्कृतिक संस्था आणि वारसा स्थळे भारतीय ध्वजाच्या रंगाने प्रकाशित करण्यात आली आहे. ठीक आहे, एक देश एक धडकन कोणी सुरू केलाय? सांस्कृतिक मंत्रालयाने. आठवा प्रश्न, स्वच्छ ऊर्जा नवोपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी DPIIT ने कोणत्या संस्थेसोबत भागीदारी केलेली आहे? तर उत्तर आहे GEAPP सोबत भागीदारी केलेली आहे. ठीक आहे, काय पाहूया. भारतातील हवामान तंत्रज्ञान स्टार्टअप्सना पाठिंबा देण्यासाठी DPIIT ने अलीकडे Global Energy Alliance for People and Planet GEAPP सोबत 2 वर्षाचा सामंजस्य करार केला आहे. या भागीदारीमुळे निधी, मार्गदर्शन, पायलट प्रकल्पांच्या संधी आणि बाजारपेठेत प्रवेश मिळेल. आणि ENITC चॅलेंजद्वारे स्वच्छ ऊर्जा उपक्रमांना किती लक्षात ठेवा 5 लाखापर्यंतचे बक्षीस दिले जाईल. सॉरी, इथं डॉलर झाले, 5 लाखापर्यंतचे बक्षीस दिले जाणार आहे. ठीक आहे, पुढं नववा, कोणत्या ठिकाणी गोल्ड सिक्का या कंपनीने भारतातील पहिले AI चलित सोने वितळणारे ATM सुरू केले आहे? तर हैदराबादमध्ये हे सुरू केलेलं आहे गोल्ड सिक्का, लक्षात ठेवा. थोडं आपण याच्यात डिटेल पाहणं महत्वाचं आहे. ठीक आहे, ओके. म्हणजे गोल्ड सिक्काचं काम काय मित्रांनो, जर आपण थोडासा विचार केला तर काय असेल गोल्ड सिक्काबद्दल, म्हणजे आपल्याला थोडंफार माहीत असणं गरजेचं आहे. ठिकाण कुठे? हैदराबादमध्ये, लक्षात ठेवा. आणि सुरुवात गोल्ड सिक्का कंपनीद्वारे. मुख्य कार्य काय? ATM केवळ सोन्याची नाणी किंवा बिस्किटे देत नाही, तर सोने वितळण्याची सुविधा सुद्धा देतो. म्हणजे आपण म्हणतो ना गोल्ड सिक्का मिळेल किंवा सोनं मिळेल, त्याच्या पलीकडे आणखी एक आहे की तो सोनं वितळून सुद्धा देईल आणि सोने खरेदी विक्री करता येईल, सोन्याची देवाणघेवाण करता येईल, सोने लीजवर घेणे, सोन्याचे डायजेस्ट्रेशन होईल, सोन्याचे मुद्रीकरण होईल, म्हणजे सर्व गोष्टी त्याच्या ATM मध्ये होऊ शकतील. आणखी एक खासियत पाहायला गेलं, नवीन तंत्रज्ञान आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे ना, तर यांनी जे तयार केले तंत्रज्ञान, लक्षात ठेवायचा खूप मोठा फ्युचरमध्ये फायदा सुद्धा होणार आहे, जे हैदराबादमध्ये सुरू आहे. नेक्स्ट, दहावा, जागतिक स्थिरतेत योगदान देणाऱ्या खालीलपैकी कोणत्या देशाने 10 वर्षाच्या ब्लू रेसिडेन्सी व्हिसा सुरू केला आहे? ठीक आहे, ब्लू रेसिडेन्सी व्हिसा सुरू केला आहे तर तो UAE देशाने सुरू केला आहे. ठीक आहे, 11वा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात ठेवा. पॉल स्टर्लिंग हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 10,000 धावा पूर्ण करणारा कोणत्या देशाचा पहिला फलंदाज ठरला आहे? म्हणजे पॉल स्टर्लिंग आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 10,000 धावा पूर्ण केल्या आणि पहिला ठरला आहे, तर ते आयर्लंड देशाचा लक्षात ठेवा तो क्रिकेटपटू आहे. कोण? पॉल स्टर्लिंग, लक्षात ठेवा. 12वा, मिस वर्ल्ड 25 स्पोर्ट्स चॅलेंज कोणत्या देशाच्या महिलेने सुवर्ण पदक जिंकले? तर एस्टोनिया नावाच्या देशाच्या महिलाने विजेतेपद सुवर्ण पदक जिंकले आहेत. मिस वर्ल्ड कुठे झाली? तेलंगणामध्ये झाली, लक्षात ठेवा. 17 मे 25 रोजी हैदराबादच्या गाचीबोवली स्टेडियममध्ये मिस वर्ल्ड 25 स्पोर्ट्स चॅलेंज आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये इस्टोनियाच्या एलिस रॅडमाने, कोण? एलिस रॅडमाने सुवर्ण पदक जिंकून इतिहास रचला. तिच्या पाठोपाठ अमेरिका आणि कॅरेबियनच्या ॲरोली जिओ किमने रौप्य पदक जिंकले, तर एम्मा मॅरिसने कांस्य पदक जिंकलेले आहे. तिन्ही पॉईंट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की मिस वर्ल्ड स्पर्धा आपल्या भारतात तेलंगणामध्ये हैदराबादमध्ये झाली, लक्षात. पुढं 13वा प्रश्न, मे 25 मध्ये गाझापट्टीत ऑपरेशन गार्डियन है ना चॅरिस नावाच्या नवीन लष्करी मोहिमेची घोषणा कोणत्या देशाने केली आहे? तर इस्रायलने केलेली आहे. कुठं? इस्रायलने केलेली आहे, लक्षात असावं. पुढे 14वा प्रश्न, टिंबटिंब यांना अलीकडे क्रॉफर्ड फंड मेडल 24 प्रदान करण्यात आला. तर उत्तर आहे कंदबोट सिद्दीकी यांना हा मेडल देण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय कृषी संशोधनासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. कंदबोट सिद्दीकी हे भारतीय वंशाचे ऑस्ट्रेलियन आहेत, जे ऑस्ट्रेलियातील पर्थ येथील वेस्टर्न ऑस्ट्रेलिया विद्यापीठात प्राध्यापक आहेत. म्हणजे मूळ भारतीय वंशाचे आहेत, लक्षात ठेवा. ते सध्या ऑस्ट्रेलियात राहतात आणि पर्थ येथील वेस्टर्न ऑस्ट्रेलिया विद्यापीठात ते प्राध्यापक आहेत. आणि कोण देतं मेडल? क्रॉफर्ड फंड मेडल देतं. कोणी दिले? ऑस्ट्रेलियाच्या क्रॉफर्ड फंड इन्स्टिट्यूशनने दिलेले आहे. सुरुवात त्याची 2010ला झाली आणि विकसनशील देश आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही देशामध्ये कृषी संशोधन, विकास आणि शिक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात येतो. लक्षात ठेवा, क्रॉफर्ड फंड मेडल आपल्या भारतीय वंशाच्या व्यक्तीला भेटलेलं आहे, त्यांचं नाव कंदबोट सिद्दीकी. 15वा, 22 मे 25 रोजी PM Narendra Modi यांनी कितवी अमृत स्टेशनचे उद्घाटन केले आहे? मग टोटल किती अमृत स्टेशन झालेले आहेत आता आपल्याला विचारलेलं आहे, तर 103 स्टेशन झालेले आहेत, लक्षात ठेवा. किती? 103 स्टेशन. पुढं 16वा प्रश्न, कोणत्या संस्थेने भारताचा हाय अल्टिट्यूड प्लॅटफॉर्म है ना प्रोटोटाईप सौर ऊर्जेवर चालणारा मानवरहित विमान विकसित केला आहे? मानवरहित विमान विकसित केला आहे तर NAL ने केला. त्याचं फुल नेम काय मित्रांनो? राष्ट्रीय अंतराळ प्रयोगशाळा. राष्ट्रीय अंतराळ प्रयोगशाळा. 17वा प्रश्न, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन ट्रेडने त्यांचे पहिले परदेशी कॅम्पस स्थापन करण्याची घोषणा केली आहे. ठीक आहे, बघा IIFT लक्षात ठेवा. तर कुठे स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर UAE मध्ये. हे कॅम्पस दुबईतील एक्सपो सिटी येथील इंडिया पेव्हिलियनमध्ये असेल. 25च्या सुरुवातीला अल्प आणि मध्यम मुदतीच्या प्रशिक्षण कार्यक्रमासह त्याचे उपक्रम होतील. उद्दिष्ट काय? आंतरराष्ट्रीय व्यवसायात विशेषतः MBA आंतरराष्ट्रीय व्यवसाय पदव्युत्तर कार्यक्रम प्रदान करणे हा त्यांचा मुख्य उद्दिष्ट आहे. 18वा, कोणत्या राज्य सरकारने राहवीर योजना सुरू केली आहे? तर मध्य प्रदेश राज्याने सुरू केली आहे.
कोणी सुरू केली आहे? मध्य प्रदेश राज्याने ही योजना सुरू केलेली आहे. ठीक आहे, काय आहे या योजनेअंतर्गत एखाद्या व्यक्तीने रस्ते अपघात जखमी झालेल्या व्यक्तीला सुवर्ण तास पहिल्या 1 तासाच्या आत रुग्णालयात नेले आणि प्राण वाचवले तर त्याला 25,000 रुपये रोख रक्कम बक्षीस मिळणार आहे. रस्ते अपघातामध्ये त्वरित मदत मिळावी, नागरिकांना सामाजिक जबाबदारीची जाणीव व्हावी, आहे की नाही, यासाठी नागरिकांना जाणीव व्हावी या उद्देशाने लक्षात ठेवा, आपल्या देशामध्ये रही काय बघा योजनेचं नाव काय, राहवीर योजना सुरू केली आहे. ठीक आहे, आता या राहवीर योजना जर आपण पूर्णपणे अभ्यास केला तर राहवीर योजना ही सुरू करण्याचा मुख्य उद्देश की ज्यांना म्हणजे बोलतात ना की अपघात झाले त्या अपघातांच्या लोकांना मदत करणे हा त्याचा एकमेव त्याचा उद्देश आहे. जेणेकरून अपघाती व्यक्तींना 1 तासाच्या आत जर मदत मिळाली आणि ते वाचले तर त्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो आणि जीव वाचला म्हणजे त्यांच्या घरातला जे व्यक्ती आहे त्या मुख्य व्यक्ती असेल त्याला जरा सपोर्ट होईल असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. तर मध्य प्रदेश राज्याच्या मध्य सरकारने सुरू केले, मग तो मोठा असू दे किंवा लहान असू दे असं काही नाही, पण प्रत्येकाचा जीव हा एक महत्वाचा पार्ट आहे. ठीक आहे, 19वा प्रश्न, 19 ते 12 जून या काळात भारतात विकसित कृषी संकल्प अभियान कोणी सुरू केले आहे? तर शिवराज सिंह चौहान यांनी सुरू केले आहे. 20वा, इंदिरा सौरगिरी जल विकासम योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? मित्र हो, आणखी एक पॉइंट महत्वाचा आहे. प्रश्न काय विचारला आपल्याला की कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे इंदिरा गांधी सौर जल विकासम योजना? बघा, तेलंगणा आहे ऑप्शनला, कर्नाटक आहे, तमिळनाडू आहे, केरळ आहे. आता आपण पाहायला गेलं तेलंगणा आत्ता जस्ट घडलेली घटना म्हणजे काय, मिस युनिव्हर्स है ना, मिस युनिव्हर्स ही झाली होती, लक्षात ठेवा. आणि तेलंगणा सध्या खूप काही योजना जर पाहायला गेल्या तेलंगणाच्या भरपूर काही योजना चालू आहेत आणि आता सुद्धा याचं उत्तर काय, तेलंगणा हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ बँकेच्या नवीन निर्देशानुसार सर्व भारतीय बँकांना त्यांच्या वेबसाईट कोणत्या नवीन डोमेनवर स्थलांतरित करणे बंधनकारक आहे? bank.org, bank.in, bank.bank, bank.government. आपल्याला उत्तर द्यायचं आहे, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, कमेंटमध्ये उत्तर देत जा. ठीक आहे, सर्व प्रश्न आपण घेतले, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.